माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
निर्धार नवपर्वाचा हे ब्रीद वाक्य समोर ठेवत मी आणि माझ्या प्रदेश पातळीवरच्या सहकाऱ्यांनी महाराष्ट्राचा दौरा सुरू केला. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा दौरा पूर्ण करून पश्चिम महाराष्ट्रातल्या solapurच्या या ऐतिहासिक नगरीत आज या ठिकाणी आम्ही आलो. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, पक्षाचं संघटन, पक्षाची नोंदणी, पक्षाचा विस्तार करण्याच्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरची नियुक्ती या सर्वांचा आढावा घेणं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पूर्ण क्षमतेने कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभे राहोत असा संदेश देणं असा माझ्या दौऱ्याच्या पाठीमागचा हेतू होता. मला सांगायला निश्चित अभिमान वाटेल की उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि आज solapurला सुद्धा एक अभूतपूर्व उदंड असा कार्यकर्त्यांचा प्रतिसाद आणि इथे कुठेही जाहीर सभा नव्हत्या, इथे फक्त काम करणारा कार्यकर्ता, पक्षाशी निष्ठावान असलेल्या कार्यकर्त्यांचाच तो मेळावा होता. असा एक अभूतपूर्व असा एक प्रतिसाद या मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी मिळाला. मी माझ्या solapurच्या सुद्धा सर्वच आयोजकांचे मनापासून आभार मानतो. माझ्या दौऱ्यापाठीमागचा हेतू आपल्याला विशद केला. आपल्याला थोडक्यात काय संवाद करायचा असेल तर करावा अशी विनंती करतो. उच्च न्यायालयामध्ये चांगले निष्णात वकिलांनी युक्तिवाद केला असेलच, परंतु आता दौऱ्यावरती असल्यामुळे मला याची सखोलपणाने माहिती नाही. तर राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथराव आणि सर्व सरकार या संबंध त्या घडलेल्या घटनेच्या बाबतीमध्ये अतिशय गंभीर आहे. मला असं वाटतं, कारण मी आता बोललो तर आपण म्हणाल की मी सरकारच्या वतीने बोलतो की काय, मी सरकारचा प्रतिनिधी नाही, पण सरकारच्या घटक पक्षाचा एक प्रमुख आहे. राज्य सरकारने या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं पाहिजे अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका. मी स्पष्टीकरण द्यायला आलो नाही, मी मनोगत समजून घ्यायला आलेलो आहे. त्यामुळे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, इथल्या प्रमुख सहकाऱ्यांच्या भावना मांडल्या याची गांभीर्याने नोंद प्रदेशाध्यक्ष म्हणून मी घेतलेली आहे. या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांच्याजवळ सुद्धा मी चर्चा करेन आणि या सर्वांना बोलून दादांच्या समेत चर्चा करून नेमकं काय पद्धतीने संघटनात्मक बांधणी करायची याचा निर्णय संघटनेच्या राज्य पातळीवरती केला जाईल. सूरज चव्हाणांना राजीनामा देण्याचं सूचित करण्यात आलं. सूरज चव्हाण यांनी राजीनामा दिला, त्या संदर्भातली कारवाई पूर्ण झाली. माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीमध्ये जे काही त्यांचं विधान परिषदेमधला व्हिडिओ जो काही प्रसिद्ध झाला आहे या संदर्भामध्ये पक्षाचे विधिमंडळ नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील. आव्हाड काय बोलतात त्याच्याकडे मी पक्ष फार लक्ष देण्याची आवश्यकता नाही, कारण विरोधकांना काहीतरी बोलावंच लागतं. पण त्याने काय जे व्हिडिओ प्रसिद्ध केले असतील किंवा काय, माणिकरावच्या जवळ जरूर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादा बोलतील आणि या संदर्भातलं मी मगाशीच म्हटलं, योग्य तो निर्णय पक्ष पक्षाच्या पातळीवरती करेल. धन्यवाद.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.